तर आपल्या सबस्क्रायबरचा असा क्वेश्चन होता की ज्यावेळेस वजन कमी करत असतो त्यावेळेस लघवीचा त्रास होऊ शकतो का? तर हा ज्यावेळेस तुम्ही वजन कमी करत असता त्यावेळेस लघवीचा त्रास होऊ शकतो. तो कशा पद्धतीने? वजन कमी करत असताना आपण पाणी भरपूर पितो, त्यामुळे वारंवार तुम्हाला लघवीला जावं लागतं. हा पहिला त्रास आहे ज्यावेळेस तुम्ही वजन कमी करत असता त्यावेळेस. दुसरा त्रास असा होतो की ज्यावेळेस तुम्ही ब्लॅक कॉफी, ग्रीन टी किंवा काही अशी फळे असतात जी वजन कमी करण्यासाठी चांगली असतात, ती खाल्ल्यानंतर तुम्हाला लघवी सारखी लागू शकते, कारण त्यामध्ये डायुरेटिक गुणधर्म असतात जी लघवीचं प्रमाण वाढवतात. ज्यावेळेस तुम्ही फॅट बर्न करत असता त्यावेळेस ते फॅट शरीराबाहेर टाकण्यासाठी शरीर काही टॉक्झिन मटेरियल आणि किटोन शरीराबाहेर लघवीद्वारे टाकते, त्यामुळे हे तुम्हाला वारंवार लघवी लागू शकते किंवा लघवीचा रंग बदलतो किंवा त्याचा एक जीव घेणा किंवा दुर्गंधित वास सुटू शकतो. त्यामुळे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की हे ज्या प्रक्रिया आहेत ह्या नॉर्मल आहेत, या कोणालाही उद्भवू शकतात ज्यावेळेस ते वजन कमी करत असतात त्यावेळेस. तुम्ही किटोजेनिक डाएटवरती किंवा लो कार्ब डाएटवरती असतात त्यावेळेस तुमच्या शरीरातील ग्लायकोजनचं प्रमाण कमी होतं आणि ग्लायकोजनमध्ये वॉटर स्टोअर असतं, तेही शरीराबाहेर टाकलं जातं आणि ते टाकतानाही तुम्हाला सतत लघवी लागू शकते. हाही त्रास होऊ शकतो जर तुम्ही वजन कमी करत असाल तर. वजन कमी करत असताना असाही प्रॉब्लेम होतो की त्यामुळे तुमचे इलेक्ट्रोलाइट्स असंतुलित होतात, ज्यामुळे तुमच्या शरीरातील सोडियम, पोटॅशियम यासारखे जे मिनरल्स आहेत ते यांचं प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळे तुम्हाला लघवी सतत लागू शकते किंवा त्याच्यावरतीही काहीतरी बंधने येऊ शकतात. म्हणजे जर का लघवीचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, लघवीचा वास सुटू शकतो किंवा लघवीचा रंग बदलू शकतो. पण या व्यतिरिक्त जर तुमच्या लघवीतून रक्त जात असेल किंवा याच्यासारखे आणखीही काही प्रॉब्लेम आले तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. पण याच्या अगोदर जे काही मी कारणे सांगितले ती जर कारणे तुम्हाला जाणवत असतील तर ते नॉर्मल कारणे आहेत, जास्त लक्ष देऊ नका. जसं तुमचे बॉडी कंडिशन खराब होईल तसे ते रिझल्ट दाखवतात, त्यामुळे इतकं भिण्यासारखं कारण नाही जर याच्या अगोदरचे प्रॉब्लेम दिसत असतील तर. पण जर तुमच्या रक्तातून लघवी वगैरे जात असेल किंवा हे प्रॉब्लेम सोडून दुसरे प्रॉब्लेम दिसत असतील तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आणि असेच फिटनेस रिलेटेड आणि असेच काही डाऊट्स तुम्हाला क्लिअर करायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा तुमचा कोणता डाऊट आहे तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटतो हेही कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.